साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार. अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
बाल दिशा राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनासाठी उरणमधील तीन विद्यार्थ्यांची निवड. नेहरू आर्ट गॅलरी वरळी येथे होणाऱ्या बालदिशा नावाच्या राष्ट्रीय चित्र प्रदर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीमध्ये शिकत असलेले उरण तालुक्यातील कविश पाटील, मयांक म्हात्रे, सौमित्र सोमई या तीन विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. नेहरू आर्ट गॅलरीत तिघांचीही चित्र प्रदर्शित होणार आहेत.
उरणमधील प्रसिद्ध चित्रकार रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे तीनही विद्यार्थी चित्रकलेचे शिक्षण घेत आहेत. उरण तालुक्यात कार्यरत असलेल्या आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीसाठी तसेच उरणवासियांसाठी ही अभिमानाची गोष्ट असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.